प्रेम कधीही सहजासहजी मिळत नाही आणि मिळालेलं प्रेम जपणं त्याहून अवघड असतं. काही जणांसाठी प्रेम ही जगण्याची प्रेरणा असते, तर काहींसाठी ते केवळ एक मोहाचं साधन. विश्वास, निष्ठा आणि समर्पणाच्या या बंधनात काही नाती फुलतात, तर काही प्रेम कहाण्या इतक्या काळोख्या होतात की त्यांचा शेवट पाहून काळजाचा थरकाप उडतो. अशीच एक धक्कादायक आणि रक्त गोठवणारी कहाणी सध्या समोर आली आहे. मर्चंट नेव्हीमध्ये एक अधिकारी असलेल्या सौरभ राजपूत आणि त्याच्या पत्नी मुस्कान रस्तोगी यांची सहा वर्षाच्या संसारानंतर एका गोड आणि निरागस चिमुकलीच्या आई वडिलांच्या या नात्यात भयंकर कटकारस्थान शिजत होतं. याची कल्पना सौरभला तरी होती का? प्रेम, निष्ठा आणि फसवणुकीच्या या गुंतागुंतीत एका पतीचा निर्दयीपणे बळी गेला आणि माणुसकीलाही काळीमा फासणाऱ्या कृत्याने संपूर्ण देश हादरला. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. सौरभ राजपूत हा मर्चंट नेव्हीमध्ये अधिकारी होता. आर्थिक सुबत्ता होती, सुंदर संसार होता, तरीही त्याच्या पत्नी मुस्कानने त्याचा असा भयंकर शेवट केला. उत्तर एकच, साहिल शुक्ला. मुस्कान आणि तिच्या प्रियकराने मिळून सौरभचा निर्घृण खून केला आणि त्याचे शरीर तुकडे तुकडे करून प्लास्टिकच्या ड्रम मध्ये भरले. त्यावर कॉन्क्रीट ओतून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न देखील केला. ही हत्या चार मार्च रोजी झाली आणि त्यानंतर या दुष्ट प्रेमी युगुलाने हिमाचल प्रदेशात सुट्टीसाठी प्रस्थान केलं. मोकळ्या हवेत बर्फाच्छादित पर्वतरांगांमध्ये फिरताना या दोघांना कसलाही पश्चाताप झाला का? दोन हजार सोळा मध्ये मुस्कान आणि सौरभने प्रेम विवाह केला. या लग्नाला दोन्ही कुटुंबाचा विरोध होता, पण सौरभने मुस्कानसाठी आपलं कुटुंब सुद्धा सोडलं. दोघे मेरठमध्ये भाड्याच्या घरात राहू लागले. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांच्या संसारात एक गोंडस मुलीने प्रवेश केला, पण त्याच काळात मुस्कान आणि तिचा बालपणीचा मित्र साहिल पुन्हा एकदा एकमेकांच्या संपर्कात आले आणि जुन्या आठवणींमध्ये गुरफटून गेले. साहिल हा व्यसनी होता, तरीही मुस्कानने त्याच्यासोबत प्रेम संबंध ठेवले आणि हळूहळू सौरभला हटवण्याच्या विचारात आली. या दोघांनी तब्बल तीन महिने खुनाचा कट रचला. मुस्कानने आधीच शरीराचे तुकडे करण्यासाठी दोन धारदार सुरे खरेदी केले होते. शिवाय सौरभला झोपेच्या औषधाने बेशुद्ध करण्याची युक्तीही तिने आखली होती. चोवीस फेब्रुवारीला लंडनहून परतल्यानंतर काहीच दिवसात सौरभचा शेवट झाला. सौरभ आपल्या मुलीच्या वाढदिवसासाठी लंडनहून परतला होता. वाढदिवसानंतर काहीच दिवसात त्याला आपला प्राण गमवावा लागेल हे त्याच्या ध्यानीमनीही नव्हतं. मुस्कानसह तो आपल्या मुलीसोबत वाढदिवसाच्या पार्टीत आनंदाने नाचत होता, पण त्या हसऱ्या चेहऱ्याच्या मागे एक भयंकर कट शिजत होता. या घटनेने संपूर्ण देश हादरला आहे. पती पत्नीच्या नात्यात कितीही प्रेम असलं तरीही एक छोटासा फसवणुकीचा बीज रोवला गेला की त्या नात्याचा शेवट किती भयंकर असू शकतो याचं हे ज्वलंत उदाहरण आहे. मुस्कानच्या या अमानुष कृत्याने माणुसकीलाही काळीमा फासला आहे. आता फक्त एकच प्रश्न उरतो, एका विश्वासघाती प्रेमसंबंधाने संपूर्ण कुटुंबाचा विनाश केला, पण खरं प्रेम म्हणजे असतं तरी काय?
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.